आम्ही पोहोचलो आहोत आणि गाडी इथेच पार्क केली आणि म्युझिकचा तर आवाज येत असेल तुम्हाला. मुलं असले का कसं छोटं. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज आहे संडे आणि आम्ही चौघही तयार झालेलो आहोत. आम्ही एका इव्हेंटला जाणार आहोत. तिथे गेम्स पण असणार आहे लहान मुलांसाठी, परफॉर्मन्सेस पण असणार आहे, स्ट्रीट फूड पण असणार आहे आणि त्या स्ट्रीट फूडमध्ये आपलं भारतीय स्ट्रीट फूड पण असणार आहे. त्यासाठी आम्ही खूप एक्सायटेड आहोत. आणि तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये आम्ही दाखवलं का आभाळ भरून आलो होतं, पाऊस पडला होता, पण रात्री साडे दहाला इतकं भयानक वातावरण झालं होतं, वादळ, वारा, पाऊस आणि इतका विजांचा आवाज येत होता. म्हणजे अक्षरशः अक्षरशः बेला घाबरत होती, मम्मा मला खूप भीती वाटते, कारण की आवाजच तेवढा येत होता.
बेला तू घाबरत होती ना रात्री?
आणि त्या क्लिप सुद्धा मी शूट केलेल्या आहेत. रात्रीचे साडेदहा वाजले होते आणि पूर्ण झाडं असे हलत होते, पाऊस जोराचा येत होता आणि विजा अशा जोर जोरात. मनोजला म्हटलं लांबूनच व्हिडिओ शूट करा, बाहेरून नका जास्त शूट करू, म्हणजे अक्षरशः खरंच भीती वाटत होती. तर ती क्लिप सुद्धा मी ना या व्हिडिओमध्ये ऍड करेल, तुम्ही बघा. आणि जेव्हा पण असं वादळ वगैरे येणार असेल किंवा खूप जास्त हीट असेल तर मग गव्हर्नमेंटचा मेसेज येतो, मेसेजमध्ये का तुम्ही काळजी घ्या, वातावरण असं होणार आहे, बाहेर जाऊ नका, तर ते अलर्ट करत असतात लोकांना. तर चला आता इव्हेंटला जाण्यासाठी आम्ही खूप एक्सायटेड आहोत आणि अकरा वाजता तो इव्हेंट चालू होणार होता, तर आता ऑलरेडी सव्वा एक झालेले आहेत. आम्हाला वीस पंचवीस मिनिटं लागणार, पार्किंग शोधावी लागणार कारण की खूप गर्दी असेल तिथे. तिथे गेल्याच्या नंतर तिथला इव्हेंट मी तुम्हाला दाखवते, नंतर घरातल्या ज्या गोष्टी असतात त्या तर दाखवतच असते मी तुम्हाला. चला चला बाई बाबा, चला निघायचं. तर बॅग घ्या तुमची, खाण्याचं सामान आहे त्याच्यामध्ये. परिबेला सोबत असतं तर थोडंफार घेते मी, तिथे पण जाणार आहोत, खाणार आहोत काही, पण हे सोबत कॅरी केलेलं नेहमी बेस्ट असतं. चला निघालो आम्ही आणि पोहोचायला तिथे एकवीस मिनिटं दाखवत आहे, वीस किलोमीटर आहे आणि आम्ही उशिरा निघालो. म्हटलं एवढं सकाळी सकाळी काही कोणी लोक नसतील जास्त तिथे. अकराला प्रोग्राम स्टार्ट होणार होता ते चार वाजेपर्यंत, म्हटलं जाऊ दोन वाजेपर्यंत. आणि संडे होता, कालची मॅच इतकी भारी झाली. आणि तुम्हाला माहिती का, सकाळी उठल्याच्या नंतर इतके व्हिडिओज येत होते इन्स्टाला, तर ते बघून नुसतं ते बघायची मी आणि नुसती इमोशनल व्हायची. चहा घेता घेता ते व्हिडिओज बघायची मी आणि नुसती इमोशनल व्हायची. तर रोहित शर्माला बघून मला इतकं रडायला यायचं, कारण की सगळेच इमोशनल झालेले दिसत होते आणि कोहली सगळे सगळे ते बघून इतकं भारी वाटत होतं. तर ते बघता बघताच आपले दीड दोन तास निघून गेले. मग घरातलं आवरणं, नाश्ता, परिबेलाचं आवरणं, त्यामुळे मग उशीर झाला. तर म्हटलं चला उशीर झालाच आहे तर मग उशीरच निघूया, काही नाही. पण मग ते बघायला भारी वाटत होतं आणि सगळे जगभर कौतुक होत होतं, ते महत्वाचं. पण एकदम इंटरेस्टिंग मॅचेस मॅच झाली आणि इतके सारे कमेंट्स येत होते, म्हणजे तो थोडी इमोशनल झाली ते तो व्हिडिओ बघितल्याच्या नंतर सगळ्यांचे तेच कमेंट्स आले का कोमल आम्ही सुद्धा असंच इमोशनल झालो होतो आणि आम्हाला असं वाटलं हारते का काय, पण नंतर आपण हारता हारता जिंकलो आणि त्याचा आनंद वेगळाच होता. तर काय नाही, चला आता बघू आता नेक्स्ट मॅचमध्ये. आता रोहित शर्मा आणि विराट कोहली तर खेळणार नाहीये वर्ल्ड कप टी ट्वेंटीचा, त्यांनी तर रिटायरमेंट घेतलेली आहे, त्यामधून त्यांनी ऑलरेडी ते अनाऊन्स केल्याच्या नंतर अजून वाईट वाटलं. पण ठीक आहे, त्यांना पण असं वाटतं न्यू जनरेशन आहे, त्यांना सुद्धा पण चा त्यांना सुद्धा चान्स मिळाला पाहिजे. मग काहीतरी विचार केला असेल म्हणून अनाऊन्स केलं त्यांनी, तर चांगलं वाटलं. चला आता आम्ही पोहोचतो तिथे आणि तिथे डायरेक्ट गेल्याच्या नंतर बोलते. आम्ही पोहोचलो आहोत आणि गाडी इथेच पार्क केली आणि म्युझिकचा आवाज येत असेल तुम्हाला. मुलं असले का कसं छोटं पाण्याचं, थोडंसं खाण्याचं, वाईब्स वगैरे.
मग दे मला, मग दे माझी बॅग. मी जाई पण नाही,
हो देते तुझ, जड पण नाही माझी बॅग दे. हा बाई घे. तिने परीला नाही, परीला घेऊनच नाही दिली तिची बॅग ते.
जाई पण नाही. इथे इथे खूपच थंडी.
ऍक्च्युली इथे येण्याचा हाच एक बहाणा असतो का मुलांना बाहेर घेऊन जाणं, संडे तर मग त्यांना पण थोडंसं फ्रेश वाटणार. बस परी लागल बाबा.
असे पकडतो तू तुम्ही असं करू, मग तसे इथे पकडू शकतो, मग तसे मग तसे होत.
How are you?
मम्मीला पण
तुला पण लावायचं. येस.
परिबेलाला पण.
नाही का?
हा, दीदीला पण लावायचं.
दीदीला नाही
Thank you.
असं नाही लावलं.
This is for you guys and I can give you one. इथं प्रत्येकाचे स्टॉल्स आहे, म्हणजे फूडचे स्टॉल्स तर आहे, पण मुलांसाठी पण आहे ना फेस पेंटिंगचे ते पण स्टॉल आहे इथे आणि वस्तू सुद्धा विकायला. काय सुंदर सुंदर वस्तू आहे. हॅलो,
हे बघ, इथे सगळी गर्ल्स आहे. पण इथून कोणते घ्यायचे?
परी करायचं तुला ना?
पण तुला हे करू का मी का हे करू?
परी हे छान, बेला हे छान दिसेल हे.
नाही नाही नाही, मला हे पाहिजे.
ते करायचं.
हा थांब, मला तिथे अजून चॉईसेस आहे, मी ते बघ.
अच्छा हा ठीक आहे.
ठीक आहे, तू पहिले कर.
बोल.
घेते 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 पप्पा, हे घे.
फेस पेंटिंगचे टू युरो आहे.
मम्मा, हे घेते फक्त.
ओके thank you.
हे बघ, तुला कोण हे कोणते पाहिजे?
आता चूज करा कोणतं पाहिजे.
हे गर्ल्स आहे. हे घे.
हे बघ याच्यामध्ये पण आहे बेला, बघ हे बघ, हे पण हार्टचं पण मिनी माऊसचं पण आहे.
पण हे छान आहे बेला, हे का कोणतं पाहिजे?
मला हे आवडलं.
हा.
आता बेलाची फेस पेंटिंग स्टार्ट होणार. No don't move, okay? Okay. इथे कमळाचे फुल आहेत, कमळ आहे.
Hello, Blocks Party. Uh, uh, no energy. Hey. Hello, Luxembourg. Aha, that's it. Zaza. Oh, wolangu hidegaje. Oh, wolangu hidegaje.
बेलाची फेस पेंटिंग होते तोपर्यंत मी थांबली आहे आणि बेलाची झाल्याच्या नंतर परीची स्टार्ट होईल. परीने पण सिलेक्ट करून ठेवलेलं आहे तर तिला कोणती फेस पेंटिंग करायची आहे. आणि एक परफॉर्मन्स चालू आहे तर मनोज तिथे गेलेले आहे बघायला. आणि खूप जास्त लोक नाही दिसत इथे. आणि म्हणजे एक कम्युनिटी आहे, त्यांनी हा प्रोग्राम ऑर्गनाईज केलेला आहे, तर जास्त करून तेच लोक आहे इथे. आणि आपला इंडियन फूड ट्रक पण आहे, तर तिथे काय काय मेन्यू आहे ते तुम्हाला थोड्या वेळात दाखवेन मी आणि आम्ही सुद्धा ट्राय करणार आहोत. तर परफॉर्मन्सचं थोडंफार मनोज शूट करतील. बेलाला तर इतकं छान वाटतं जेव्हा ती फेस पेंटिंग करते, तर दाखवेन मी तिचे कंप्लीट झाल्याच्या नंतर. आणि परी वाट बघते बेलाचं कधी होते आणि कधी मी माझी फेस पेंटिंग करायला स्टार्ट करते असं.
Mosha, Yoyam, Veshima.
बेलाने बनीची फेस पेंटिंग केलेली आहे. किती क्युटी क्युटी दिसते तू, हा किती क्युटी. आता परी पण करते. परी कोणती करते तू? हा ती फर्स्ट वाली. प- परीची पण कंप्लीट झाल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवेन.
परीची फेस पेंटिंग झालेली. परी कोणती केली?
फॉक्सी.
हा, खूप छान. परीने समोसा चाट घेतलाय.
नाही, बाबाने घेतलाय.
म्हणजे तुझ्यासाठीच घेतलंय असं, मग तुझ्यासाठी समोसा चाट. हे हाताचं काढून घेतो परत ब्ल्यू वाला, गरम असेल हळू खा.
काय नाही.
आम्ही निघालो. मस्त होतं चाट आणि चाट खाऊन भारताचीच आठवण आली आहे ना, तर छान होतं. पाणीपुरी मस्त होती. आम्ही वडापाव खाल्ला, रिपीट वडापाव घेतला, परत समोसा चाट रिपीट, चहा घेतला, पाणीपुरी घेतली परीसाठी आणि पोट भरलेलं आहे. आता इथून घरी नाही जाणार डायरेक्ट, इथून आहे ना आमच्या घराजवळ एक अजून एक इव्हेंट आहे, तर तिथे लहान मुलांसाठी काय ऍक्टिव्हिटी आहे तर तिथे परीबेलाला घेऊन जाणार आहोत स्पेशली. तर बघूया तिथे कसं आहे आणि तुम्हाला सुद्धा दाखवेन मी.
Vai, Fanny! Você não falha, a sua rica saúde. Vamos lá embora outra vez. Siga a dança. Malta do Zumba, ensinem lá esta malta a dançar. Bora lá. Tudo aqui imitar a cabeça disse. Isto agora vai mudar. Para a passadeira vou
Bela, परीला फ्लावर बनवून दिला, वाव, आणि बेलाला डॉग बनवून दिला. आम्ही चार वाजता घरी आलो. आता वाजलेले आहे साडेपाच आणि कपडे वगैरे चेंज केले. बेला तर आल्याला झोपून गेली, परी तर काय झोपली नाही, मनुष पण आराम करत आहे. आणि तुम्हाला सांगितलं, तुम्हाला व्हिडिओमध्ये मी ऑलरेडी दाखवलं का कालचं वातावरण किती खराब होतं, डेंजर वातावरण होतं एकदम साडेदहा वाजता. आणि आत्ता पण तसंच वातावरण आहे. थोडासा दुपारी पाऊस पडला आणि एकदम एकदम असं ढगाळलेलं वातावरण आहे साडेपाचला. आणि थंडीसुद्धा वाजते. आज एवढा दिवस गरम होत होता, आता थंडी वाजते. तर आता किचनची ही विंडो मी ओपनच ठेवते, कारण कसं चिमणी वगैरे तर आहे, पण कसं किचनमध्ये आपण स्वयंपाक वगैरे करतो तर घरात मला ना असं तो जेवणाचा एक वेगळाच वास असतो, तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. तर जास्तीत जास्त आहे ना मी विंडो ओपन ठेवते, चिमणी तर असतेच चालू स्वयंपाक करताना. आणि इथे व्हेंटिलेशनसाठी विंडो ओपन करणं खूप गरजेचं आहे. इथे केवढी पण थंडी असो, उन्हाळा उन्हाळा असो, विंडो ओपन ठेवतातच ठेवतात. मग माझ्या ना तिन्ही फ्लोअरचे विंडो ओपन असतात, मग थोड्या वेळापुरती विंडो ओपन ठेवते आणि त्यानंतर मग मी बंद करून ठेवते. पण किचनची ऑलरेडी किचनची मी जास्त वेळ ओपन ठेवते.
तर आता थोड्या वेळात त्यांना मनोज उठतील तर मी चहा ठेवणार आणि चहा घेणार आणि स्वयंपाकाची सुद्धा तयारी करायची. तिथं आम्ही ऑलरेडी खाल्लं, हेवी झालेलं आहे आम्हाला, कारण की तुम्हाला दाखवलं तिथे वडापाव होता, पाणीपुरी, चाट, समोसा चाट, तर हेवी होता, आपण असे पदार्थ खात होतो. तर बघते म्हटलं काय बनवायचं, आणि भाजी वगैरे तर आहे. आम्ही गेलो होतो परत मग मेथीची भाजी वगैरे घेऊन आले होते मी. तर चला मी काय करते आता चहा वगैरे ठेवते, मनोज उठतीलच थोड्या वेळात, आणि चहा घेते आणि नंतर बोलते. परीने एकदम छानशी ॲक्टिव्हिटी केलेली आहे. Pari, what did you make?
I made these clay sculptures, sculptures and I colored them.
It looks beautiful, Pari. And what is this?
This is a snail and this is a Yeah.
Christmas tree. Okay, nice. तर परी बेलाला तुम्हाला सांगितलं होतं ना का तिने कालच्या व्हिडिओमध्ये का क्लेने पूर्ण असं पसारा केला होता, तर परीने हे
पण बेलन एक बनी बनवलं आणि तिने बेलन सगळं पिंक आणि ब्राऊन केले.
हां ठीक आहे, आपण नंतर मग
ते अजून ड्राय करायचे, एवढं पेंट ते अजून ड्राय करायचे.
अजून ट्राय करायचंय. ओके, आपण बघू नंतर तिने कसं बनवलं. हां, छान बनवलंय.
Bye bye.
okay, आता परीला ब्लूबेरीज दिलेले आहे खायला.
यमी.
तिला ब्लूबेरीज खूप आवडतात.
पप्पा म्हणजे तिने हे पप्पाचं रूमच होय,
आणि पप्पाच्या रूममध्ये ठेवायचं. ओके, आणि बेला उठल्यावर बेलाला पण मग आपण ब्लूबेरीज देऊ. ओके ठीक आहे, चला. मी बनवणार आहे रात्रीच्या जेवणामध्ये पालक खिचडी, एकदम सिम्पल. तर पालक आणली होती मी, तर आता भरपूर पालक टाकणार आहे मी. आणि ही माझ्या पद्धतीने मी पालक खिचडी बनवते, झटपट होते. कधीतरी खिचडी आपण बनवतो, मसाला खिचडी किंवा तुरीची खिचडी, मुगाची खिचडी, तर ही पालक खिचडी पण मस्त एकदम सोपी पद्धत आहे. अगोदर स्वच्छ धुवून घेते मी पालक नंतर, कारण की पालकमध्ये कसं थोडीशी हलकीशी माती राहते. कोणी कोणी प्युरी पण बनवतं पालक खिचडी बनवण्यासाठी, पण मी प्युरी नाही करणार आहे. मी जस्ट नॉर्मल जसं कट करतो तसेच कट करणार आहे. चला अगोदर कांदा टोमॅटो जो लागतो तो मी कट करून घेते. आणि बेला बघ एवढी दमलेली आहे, अजून उठली नाही. आणि बाकीचे जे पालक आहे ना ते उद्या याच्या ना नाश्त्यामध्ये काहीतरी बनवते मी. ओके, ब्रेकफास्टमध्ये नाही तर टिफिनमध्ये काहीतरी मी तुम्हाला. परीची फक्त वन वीक राहिलेली आहे आता स्कूल, आणि बेलाची टू वीक्स. पालक खिचडी बनवायला मी सुरुवात करते. तर कुकरमध्ये मी थोडंसं तेल टाकलेलं आहे. इथे कांदा चिरून घेतलेला आहे, टोमॅटो भरपूर पालक चिरून घेतलेला आहे, लसूण आल्याची पेस्ट मी याच्यामध्येच खलबत्त्यामध्येच कुटून घेतली. फोडणीसाठी तेजपत्ता आणि बासमती तांदूळ घेतलेले आहे, त्यामध्ये थोडीशी तुरीची डाळ ॲड केलेली आहे. तुम्ही मुगाची डाळ सुद्धा ॲड करू शकता, पण मला तुरीची डाळ आवडते म्हणून मी ती ॲड केलेली आहे. तर नॉर्मल आपल्याला फोडणी द्यायची जिरे मोहरीची. अगोदर जिरे, थोडासा कांदा, तेजपत्ता पण ॲड करू. नॉर्मल फोडणी दिलेली आहे. कांदा परतवला, लसूण आल्याची पेस्ट टाकली, का टोमॅटो, बाकीचे सगळे मसाले, मग पालक आणि मग तांदूळ आणि जी डाळ आपण भिजवली होती ती टाकली. वरतून एक चमचा तूप टाकलं मी आणि थ्री टू फोर विसल्स घ्यायचे आहे आपल्याला. स्वयंपाकाला उशीर झाला, आठ वाजलेले आहे आणि आपली पालक खिचडी पण तयार आहे. त्याची वाफ काढून घेते मी. हां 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 हे बघा, हे बघा, हो एकदम असा मोकळा झालेला आहे. बघा, अशा पद्धतीने मी पालक खिचडी बनवते. एकदम सोपी पद्धत आहे, टेस्टी पण होते आणि काही वेगळं खिचडीमध्ये खावं खावं असं वाटतं तर अशा पद्धतीची तुम्ही खिचडी बनवू शकता. झटपट मी सांगितलं तुम्हाला कशी बनवलेली आहे. उडदाचे पापड आमचे संपलेले आहे. भारतामधून आम्ही खूप उडदाचे पापड घेऊन आलो होतो, पाच सहा पॅकेट्स आणले होते पण सगळे संपलेले आहे. त्यामुळे हे नाचणीचे जे पापड आहे ते थोडेसे फ्राय केले मी. खिचडी आहे तर मग थोडंसं लोणचं पाहिजे, तर असा सिम्पलसा बेत आहे. तर व्हिडिओ एंड करते मी आता. ये बाबू, व्हिडिओ एंड करूया. बेला परी तर बेला तर मगाशी झोपेत नव्हते, परीला भूक लागली, पटकन वाढते मी. व्हिडिओ आवडला असेल तर परी व्हिडिओला
Like, like, share, subscribe. You remember, you are with the subscribe down. Bye!
Bye.
Remember, you're about there. Make sure to like and subscribe.
चल.